आर्या, जान्हवी, निक्की आणि मध्येच वर्षा मॅडम ह्यांच्यामध्ये जे काही गोष्टी घडलेल्या आहेत ना, त्याच्यावरच आपण आज बोलणार आहोत. कोण आहे बरोबर, कोण आहे चूक, काय घटना घडल्यात, याचबद्दल आपण आजच्या एपिसोडमध्ये बोलणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने आर्याने तिकडे ठरवलेलं आहे की काहीही होऊ द्या, या निक्कीच्या कॅप्टनशिपमध्ये मला तिकडे काम तर करायचं नाहीये म्हणजे नाही. आणि ते ती सकाळी उठल्या उठल्या जे सगळा डान्स वगैरे करून झाला ना, ती कॅमेऱ्यामध्ये येते आणि बोलते, ह्या निक्कीनी मला तिकडे माझ्या कपड्यांच्या घड्या घालायला सांगितलेल्या आहे, पण मी त्या करणार नाही, या पद्धतीने ती तिकडे बोलते. आणि ज्या पद्धतीने ती टा नॉमिनेशन टास्क होतो, नॉमिनेशन टास्क झाल्यानंतर त्यांच्याच टीममधले, टीम बीमधले तिच्यावर थोडेसे भडकतात, कारण की तिथं थोडीशी तिने गडबड केलेली होती. पण त्यानंतर सगळेजण तिकडे वापस बेडरूममध्ये जातात. बेडरूममध्ये गेल्यानंतर ती तिकडे एकमेकांचे कपडे लपवायचे प्रयत्न करतात. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची चुकीची गोष्ट घडली ती होती ही जी जान्हवी आहे ना, तिने त्या आर्याचं जे बेडशीट आहे ना, ते बेडशीट उचललं, खाली फेकलं. बेडशीट नाही, ते आपलं ब्लँकेट त्यांनी उचललं, खाली फेकलं, त्याच्यावरती पाय दिला, त्यांनी पाय पुसला आणि बाहेर येऊन अभिमानाने सांगते, मला माझे पाय पुसायचे होते, मी माझे पाय पुसलेले आहेत. या प्रकारच्या गोष्टी तिने तिकडे केल्या आणि तीच गोष्ट मला खूप खटकली आणि ती कोणी ना कोणीतरी तिकडे बघितली, ती वर्षा मॅडमनी तिकडे बघितली. आणि वर्षा मॅडम तिकडे नंतर ह्या सगळ्या मॅटर झाल्यानंतर त्या बाहेर आल्या आणि आर्या आणि ज्या आपल्या वर्षाताई आहेत त्या आतमध्ये बसल्या त्या गप्पा मारत. आणि तेव्हा वर्षाताई म्हणतात की कोणतरी तुझ्या ह्याच्यावर पाय दिला, हे दिलं, ते दिलं. आणि ही जान्हवीचे कान कंटिन्युअसली त्यांच्या बोलण्याकडे होते की हे नेमकं आतमध्ये काय बोलतायत. आणि जान्हवीने तिकडे जाऊन लावली, किडे लावले, का त्याला काय होतं, आग लावायचा प्रयत्न असतो तो निक्की समोर जाऊन आग लावली. निक्की ज्या पद्धतीने तिकडे बाहेर येऊन पळायचा तिने प्रयत्न केला, आता वर्षा मॅडमला दाखवतेच मी, ही का मध्ये पडते आणि ती का मध्ये पडते, या प्रकारच्या गोष्टी बोलायचा प्रयत्न त्या निक्कीने केला. ते आत जाऊन पुन्हा जे काही तिकडे घडलं ना, ती ज्या पद्धतीने ती जी जान्हवी आहे ना, त्या जान्हवीला अकलेचा भाग नाहीये, तिने फक्त ब्लँकेट पकडलेलं आर्यानी आणि तिने ज्या पद्धतीने तिकडे धक्काबुक्की केली ना त्या जान्हवीनी, हिला घराच्या बाहेरच काढते, फाडूनच टाकते, हिची लायकीच काय, या प्रकारच्या गोष्टी जे तिकडे बोलते ना त्या खरंच चुकीच्या आहेत. ती आजच आजच्याच एपिसोडमध्ये ती आपल्या पॅडी भाऊला बोलते की असं माझ्याकडनं चूक होणार नाही बरं का इथून पुढं कधी, आणि ती चूक ती परत परत करते. मला एक गोष्ट कळत नाही, ती जी आहे ना त्याच पद्धतीची दिसायचा प्रयत्न घरामध्ये होतोय आणि ती तशीच आहे. ती कितीही सुधारवायचा प्रयत्न करू द्या स्वतःला, पण ती सुधारणार नाहीये. आणि हेच कारण आहे महत्त्वाचं, कारण की जे आपल्या आर्याला कळालेलं आहे आता की ह्यांना कसं उकसवायचं आणि हे उकसायला लागलेले आहेत आणि हे स्पष्टपणे त्यांनी उकसवलं. ते पुन्हा तिकडं हाणामारी, धक्काबुक्की, शिव्या, अजून एकमेकांना लायकी बिकी दाखवायचा प्रयत्न त्या जान्हवीने केला. याच प्रकारच्या गोष्टी घडल्या आणि या संपूर्ण गोष्टीमध्ये मला आर्याचंच खूप नवल वाटतं, कारण की तिने ठरवलं होतं तिकडे की मला त्रास द्यायचा आहे तर द्यायचा आहे. तिने आमच्या कॅप्टनशिपमध्ये आम्हाला त्रास दिला होता, आम्ही पण तिला द्यायचा प्रयत्न करणार आणि त्याच्यावरती ठाम आहे. आणि ते बघून मला तर खूप जास्त आवडलेलं आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.